नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. येवला दोनशे ते पंधराशे एक्कावन्न सरासरी बाराशे रुपये. येवला अंदरसूल अडीचशे ते पंधराशे एकवीस सरासरी बाराशे पन्नास रुपये. नाशिक साडेतीनशे ते दोन हजार एक सरासरी तेराशे रुपये. लासलगाव सहाशे ते बावीसशे आठ सरासरी सोळाशे एक रुपये. लासलगाव विंचूर पाचशे ते दोन हजार एक सरासरी सोळाशे रुपये. सिन्नर नायगाव दोनशे ते अठराशे एकसष्ट सरासरी सोळाशे पन्नास रुपये. कळवण पाचशे ते बावीसशे पंधरा सरासरी चौदाशे एक रुपये. चांदवड चौदाशे चाळीस ते दोन हजार पंच्याऐंशी सरासरी चौदाशे ऐंशी रुपये. मनमाड अडीचशे ते दोन हजार सरासरी पंधराशे रुपये. नेवासा घोडेगाव पाचशे ते एकोणावीसशे सरासरी पंधराशे रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे पन्नास ते तेवीसशे नव्वद सरासरी पंधराशे ऐंशी रुपये. साक्री एक हजार ते बावीसशे सरासरी सोळाशे पन्नास रुपये. भुसावळ आठशे ते बाराशे सरासरी एक हजार रुपये. गंगापूर अडीचशे ते अठराशे सरासरी चौदाशे वीस रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.